पण आपण ग्रज ज्याला आपण म्हणतो, अहंकार ज्याला आपण म्हणतो. तर माझ्याकडे काउन्सिलिंगला काही लोक येतात, ते नवरा बायकोमध्ये काहीतरी भांडणं झालेले असतात. ती बायको तंतोतंत सांगते, पंधरा वर्ष लग्नाला झालेली असतात आणि ती सांगते, सर बारा वर्षापूर्वी अमुक दिवशी हा माणूस ना हा माणूस मला असं बोलला होता. बारा वर्षापूर्वीच वारासहित वेळेसहित त्या बाईच्या लक्षात असतं. प्रेमाची अत्युच्च पातळी जर काय असेल ना प्रेमाची, म्हणजे तुम्ही म्हणता माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे, माझ्या लेकरांवरती प्रेम आहे, बरोबर. तुम्हाला खरंच खूप अंतकरणापासून, हृदयाच्या गाभाऱ्यापासून सांगतो, प्रेमाची अत्युच्च पातळी जर कुठली असेल तर ती पातळी कोणती माहित आहे? समोरच्याला माफ करणं. बात समझ में आई? हॅलो. माफ करायला ताकद लागते. माफ करणं ही जगण्याची सुंदरता आहे. माफी करणं ही तुमच्या परमोच्च पुरुषार्थाचं लक्षण आहे.